या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
अंबप ग्रामपंचायतीच्या पर्यावरणपूरक गणपती विसर्जन उपक्रमाला नागरिकांच्या मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळाला. ग्रामस्थांनी या संकल्पनेचं स्वागत करीत मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. अंबपमधील नागरिकांनी घरातील मूर्ती नैसर्गिक जलस्रोतात विसर्जन न करता ग्रामपंचायतीच्या वतीनं ठेवलेल्या कृत्रिम कुंडामध्ये विसर्जित केल्या. निर्माल्य संकलनासाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली होती. संकलित झालेल्या निर्माल्यापासून सेंद्रिय खत निर्मिती केली जाणार आहे. दीप्ती किसनराव माने आणि उपसरपंच आसिफ अबुबकर मुल्ला यांनी सांगितलं की गणेशोत्सव साजरा करताना पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी उपक्रमाला दिलेला प्रतिसाद अभिनंदनीय आहे. या उपक्रमामध्ये गावातील तरुण मंडळे, महिला बचत गट, शाळा व विविध सामाजिक संस्था सहभागी झाल्या होत्या. हातकणंगले पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी शबाना मोकाशी यांनी पर्यावरणपूरक विसर्जन उपक्रम राबवल्याबद्दल अंबप ग्रामपंचायतीचं कौतुक केलं आहे. ग्रामपंचायत अधिकारी कांबळे, सदस्य संदीप पाटील, पोलीस पाटील पंढरीनाथ गायकवाड, महेश माने, कर्मचारी, सदस्य आदी उपस्थित होते.
मध्ये आपल्या हातकणंगले तालुक्यातील ग्रामपंचायत अंबप या ठिकाणी मी आज या ठिकाणी उपस्थित आहे. अ, या ठिकाणी या गावच्या आदरणीय सरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, अ, त्यासोबत या गावचे ग्रामस्थ आणि आमचे प्रशासकीय अधिकारी कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत. विसर्जनाच्या दिवशी आपण सर्व गावातील मूर्ती एकत्रित करतो आणि अ, त्या त्यांचं पर्यावरणपूरक असं विसर्जन केलं जातं. मध्ये आपण सार्वजनिक ठिकाणी असे अ, कृत्रिम कुंड किंवा काहिली ठेवून त्यामध्ये गणपतीचं विसर्जन केलं जातं. तसेच त्या गणपतीच्या मूर्तीसोबत येणारं निर्माल्य सुद्धा आपण संकलित करत असतो आणि त्याचं अ, आपल्या ग्रामपंचायतच्या घनकचरा प्रकल्प जो असेल त्या ठिकाणी नाडेपमध्ये त्याचं संकलन करून त्याची खत निर्मिती केली जाते. हा उपक्रम अतिशय चांगल्या प्रकारे राबवल्याबद्दल आदरणीय सरपंच मॅडम, सर्व ग्राम सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य आणि सर्व जनता आणि या सहभाग अ, या उपक्रमामध्ये सहभागी असणारे सर्व अधिकारी कर्मचारी यांचं अभिनंदन करते आणि आभार मानते. धन्यवाद.